तर मित्रांनो, रामकृष्ण हरी, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? मजेत ना? मजेतच जायला पाहिजे. तर मित्रांनो, कॉलेजमधून येऊन लागलेलो आहे, आता एक वाजलेले आहेत आणि आता आपल्याला गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे, कारण की दोन दिवस राहिलेले आहेत फक्त आणि आपलं डेकोरेशन बाकी आहे, स्टार्ट पण केलेलं नाही आहे. तर आता घरी आलेलो आहे घरी, आणि घरी पण कोणी नाही आहे, घरचे गावाला गेलेले आहेत, घरी कोणी नाही आहे. तर मस्तपैकी जेवण बिवण करतो मी आता, मस्तपैकी फ्रेश होतो, मग गणपतीचं डेकोरेशनचं काय आहे ते सगळं तुम्हाला सांगतो आणि कुठं बसवणार आहे ते पण दाखवतो. तर मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे, मस्तपैकी खाऊन पिऊन घेतलं. आता काकांच्या घरी जायचं आहे, कारण की त्यांच्याकडं पण गणपतीचं डेकोरेशनचं काहीतरी आयडिया विडिया देऊन द्यायची आहे आणि आपलं तर बाकीच आहे. मग थोडं तिकडं जाऊन येतो पहिले, मग आपल्या घरचं काय डेकोरेशन करायचं आहे मग ते दाखवतो. त्यांच्याकडं पण थोडं थोडं डेकोरेशनची आयडिया विडिया देऊन देतो आणि मग आपलं डेकोरेशन सुरू करायचं आहे. शुरूबाई काकांना त्यांच्या घरतून येऊन लागलेलो आहे, डेकोरेशनची आयडिया विडिया देऊन दिलेली आहे आणि आपल्याला आयडिया द्यायला एक जण घेऊन आलेलो आहे, बब्या.
तात्या तू बुकेल बसा. मी काही
बब्या बब्या घेऊन आलेलो आहे आपल्याला थोडी मदत.
मी दाताडे काढून बघ.
तुला काय वाटतं ते कर.
अरे अरे
तर बब्याला घेऊन आलेलो आहे, एकटे करायला बोर वाटतं, त्याच्यामुळे बब्याला पण सोबत सोबत.
तात्या बुकणार नाही ना?
नाही नाही, बब्या शरूला खूप घाबरतो, आपल्या शरू डॉनला. आबा शरू, शरू के आगे कोई बोल सकता है क्या ना बब्या?
हम्म.
डेकोरेशन आणलं नाही का रे तुम्ही मग?
कुछ नाही हमारे घर.
तुम्हारे घर कुछ नहीं है?
ते ते होतं ते ते देऊन दे.
हां, ए जे उरेल ते घेऊन जायचं, नाही उरलं तर मग
आणि उरलं नाही तर दुसरं घेऊन दे.
मग नवं मग नवं घेऊन जाय घेऊन घ्यायचं.
समझा क्या? अरे बाबा समझा ना.
चावी देऊ का तुला?
हाँ मुझे उड़ता आता है.
तुमको उघडता आता है तो लो.
ये ये आली है क्या?
हाँ ठीक से पकड़ा तुमने.
ये ये ले.
वाह,
कुठे डेकोरेशन केलं?
करायचंय ना तिथं, करायचंय खिडकीजवळ. तर मित्रांनो पहिले सगळं घर आवरून घेतो मस्त एक टकाटक, मग डेकोरेशन सुरुवात करतो.
हा बाबा.
कारण की तिथं गणपती बसायचं असतं, तिथं थोडंसं साफसफाई करून घ्यावं लागते. तशी आहे बा, पण थोडा इकडे तिकडे सामान ठेवलेलं आहे, ते पहिले सगळं साफ करून घेतो, मग दाखवतो. आपल्यासोबत आपल्याला बबे आलेला आहे मदत करायला.
अरे बाबा.
तर बब्याने बी हा म्हणून दिलेले आहे, तर बब्याला आता कामला लटकवतो. तर भेटतो मग तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो finally घर साफ होऊन गेलेले आहे, म्हणजे थोडं साफसफाई करून घेतली, एवढं काही खराब काही नव्हतं. आणि आपली मदत केली आपल्या श्रीमान बब्या डॉननी.
हम्म.
बब्या, आपण काय काय केलं?
साफ सफाई.
कैसे की आपने?
झाड़ू से.
झाड़ू से की ना, मजा आया ना?
यस.
बहुत मजा आया.
हाय.
तर मित्रांनो हे तुम्हाला डेकोरेशन दाखवायचं होतं. हे डेकोरेशनचं सामान आणलेलं आहे. हे बॅकग्राऊंडला लावायला व्हाईट कापड आणलेलं आहे आणि हे आणलेलं आहे थोडंसं, आणि हे पण आणलेलं आहे. एवढं सातशे रुपयाचं आहे. आपल्याला गणपती इथं बसवायचा आहे. मला आता टेबल बिबल बसवावं लागेल तिथं. मग टेबल बिबल बसवला का मग एक एक गोष्ट बरोबर पद्धतशीर लागत जाईल तिथं. आणि काय डेकोरेशन करायचं आहे मग तुम्हाला सांगेल. आणि आपली मदत करायला श्रीमान बघा दादा, दोन शब्द काही. कसं करायचं डेकोरेशन, कैसा करणे काय?
पहले टेबल डालना है, उस पर का डालना है ऊपर से, और ये ये लगाना है,
हां. हाँ, और वो
वो भी ये भी लगाना है, वो भी लगाना है.
आप मदद करोगे क्या?
या.
Okay okay.
थोडा मोठा टेबल आणायची एवढा.
यस.
तर मग का लागायचं का?
टेबल आणायला टेबलच्या खाली ठेवायला काहीतरी सामान लागेल. आपल्याकडे फक्त फळी आहे मित्रांनो, आमच्याकडे फक्त फळी आहे. टेबलच्या खाली काहीतरी हाईट द्यायला, टेबल म्हणजे टेबलसारखं व्हायला हाईट द्यावं लागेल. त्याच्यासाठी काय आम्ही
हम्म? क्या लाऊं?
क्या लावू, कुछ बोलो,
तू बताएगा वो ही लाऊंगा ना मैं.
आइडिया दो ना मेरे को कुछ टेबल को बनाने के लिए.
यानी ऊपर से प्लॉट डालना है और पकड़ डालना है, ये चिपका देना है, वो चिपका के पर फुले लगाना है और काम हो गया.
हाँ हाँ. तर मित्रांनो बब्याचं ऐकून घेतलं ना तुम्ही. आता लाईट पण नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं डार्क डार्क वाटू राहिलं, अंधार अंधार आहे. तर लाईट आल्यावर मग दाखवतो. नाही तर मला असं वाटू राहिलं डेकोरेशन उद्याच होईल, कारण की मम्मी ते पण घरी नाही आहेत की टेबल ठेवायला काही वस्तू, म्हणजे जो टेबल बनवायचा आहे त्याच्यासाठी फळी आहे, पण फळीच्या खाली काय ठेवायचं ते माहिती नाही. त्याच्यासाठी मम्मी
अरे कहना क्या चाहते हो?
आपल्यासोबत बब्या पण राहील. बब्या उद्या येणार आहे ना तू?
मैं स्कूल का जा जाऊंगा फिर आऊंगा.
मैं भी स्कूल जाने वाला हूँ कल, मतलब मैं कॉलेज जाऊँगा.
हम्म,
मैं भी कॉलेज जाऊँगा ना एक बजे, तू भी एक बजे आता है ना?
हम्म, हम्म.
एक क्या दो बजे?
के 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 भी आता हूँ, एक पर, दोन पर, तीन पर.
हाँ हाँ, तो फिर मैं आऊँगा तब मैं तेरे को बुलाऊँगा, तू आया तू भी आना, तब हम करेंगे.
हम्म. तू उधर का तब करके लाना ही.
किधर का
हम्म.
क्या?
ओ हमारे घर का.
तुम्हारा घर का भी डेकोरेशन करना है मेरे को पता है, लेकिन तुम्हारे घर का थोड़ा सा आसान है डेकोरेशन, तो हमारे घर का थोड़ा मुश्किल है ना, तो हमारे घर का पहले करेंगे ना,
क्या? हम्म. हम्म.
समझे तेरे को?
हम्म.
हम्म
पहिले सगळं ताणून घेऊ, मग मग उद्या शोधू काय काय खाली ठेवायचं काय नाही.
हम्म हम्म.
हम्म.
तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस. काल काही डेकोरेशन केलं नाही कारण की लाईट काही नव्हती, रात्रभर लाईट नव्हती, त्याच्यामुळे डेकोरेशन झालेच नाही आहे. तर आज आज करायचं आहे डेकोरेशन. फक्त एकच दिवस राहिले गणपती बसायला आणि आज पूर्ण डेकोरेशन कंप्लीट करायचं आहे आणि संध्याकाळी मूर्ती पण घ्यायला जायचं आहे. बघू, दाखवतो तुम्हाला. आणि डेकोरेशन खरंच काही झालेलंच नाही आहे, त्याच्यामुळे काल काही शूटच केलं नाही. आज मग काय डेकोरेशन करायचं आहे ते तुम्हाला दाखवेल. तर मग आता कॉलेजला चाललेलो आहे, कॉलेजवरून आलो का मग तुम्हाला दाखवेल. आता कॉलेजला चाललो, मग दाखवेल काय काय डेकोरेशन करायचं आहे ते. तर मित्रांनो कॉलेजवरतून येऊन लागलेलो आहे आणि आता डेकोरेशन करायचं आहे, पण त्याच्या पहिले पप्पां ते म्हणे की मूर्ती घेऊन येऊ म्हणे आपण. तर आता मूर्ती घ्यायला जायचं आहे आणि दाखवतो तुम्हाला कोणची मूर्ती घेतो, म्हणजे दाखवेल तो उद्याच दाखवेल पुढच्या ब्लॉगमध्ये की कोणची मूर्ती घेतलेली आहे ते. तर मित्रांनो finally घरी पोचून गेलेलो आहे आणि आपली गणपती बाप्पाची मूर्ती पण घेऊन आलेलो आहे, ती तुम्हाला उद्या दाखवेल. आणि इथं आज गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे. याच्यावरती याच्यावरती मस्तपैकी प्लेट येईल आपली फळी, ती ठेवतो पहिले. ही बघा फळी बिळी ठेवून दिलेली आहे. आता इकडं आपल्याला हे जे व्हाईट आणलेले आहे कापड ते लावायचं आहे. आणि इथे पहिले याला काहीतरी फडकं लावावं लागेल, मग त्याच्यावरती ते लावावं लागेल, कारण की मगतून फ्लॅश जास्त आहे मागतून त्याच्यामुळे. आणि आता लाईट पण निघून गेलेली आहे. पण मित्रांनो मूर्ती घ्यायला गेलो आणि मूर्ती पहिल्याच मिनिटात आवडली आपल्याला, पाहताच, त्याच्यामुळे घेऊन टाकली. कशी येते तुम्हाला दाखवेल, आपल्याला जशी पाहिजे होती तशी भेटलेली, विशेष खोल. तर मग मूर्ती घेऊन गेली, पण आता डेकोरेशनचं मेन मिटवावं लागेल लवकर. आता सर्वात पहिले इथे एक पाईप आहे, तो असा बांधावा लागेल, तो तो घेऊन येतो मी. ये बा मित्रांनो, हे लावून दिला आहे पाईप. पाईप म्हणजे डिश अँटिनाचा तो रॉड होता जुना, तो लावून दिलेला आहे. दरवर्षी तो लावतो. आणि आपण आणलेलं होतं हे, हे थोडंसं अजून जास्त राहिलं असतं ना भारी काम होऊन गेलं असतं. खाली एवढंच येतं इथे आणि वरती लावून दिलं आहे मस्त. बाकी आता त्याला नीट सेटअप करून घेतो, कारण की इकडे जास्त आहे, इकडं थोडं कमी आहे. म्हणजे इकडं बरोबर माप घेऊन लावलेलं आहे आणि इकडं थोडं वळावं लागेल ते, कारण की चांगलं नाही दिसत आहे. आपल्याला हे पण लावायचं आहे, त्याच्याकरता त्याला टाचन पिन आणावं लागतील आणि टाचन पिन काही नाही आहेत आपल्याकडे, तर टाचन पिन दुकानातून घेऊन येतो. तर पब्लिक आपलं आता एवढं काम झालेलं आहे. वरती आणि खाली मस्तपैकी पॅक करून दिलेलं आहे. खाली साडी लावलेली आहे, वरती आपण आणलेला पडदा लावलेला आहे. आता मस्तपैकी त्यांना टाचन पिनाने कवर करून घेतो. इथं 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 आपण आणलेलं आहे टाचन पिन, मस्तपैकी टाचन पिन घेऊन आलेलो आहे. आणि याला पॅक करायला मी इथं चुका ठोकून दिलेला आहे, हे बघ मस्तपैकी, कारण की आपले फुलं पण थोडे ऑरेंज, थोडं मॅचिंग मॅचिंग झालं पाहिजे ना, त्याच्यामुळे. आता पहिले टाचन पिनाने पूर्ण कवर करून घेतो आणि मग फुलं लावायचे आहेत ते. आणि मागच्या वर्षीचं पण डेकोरेशन उरलेलं आहे, ते पण लावायचं आहे, ते पण दाखवतो. मागच्या वर्षी म्हणजे दोन तीन वर्षांपासून म्हणजे माझ्याकडे काय काय डेकोरेशन स्टोअर झालेले आहे. म्हणजे दरवर्षी मी नवीन नवीन डेकोरेशन घेत राहतो. यावर्षी हे आणलेलं आहे, मागच्या वर्षीचं पण लावणार आहे. तर पब्लिक आपलं आत्तापर्यंत एवढं काम झालेलं आहे. हे रेडीमेड आणलेले थोडे लावून दिले, एवढं काम झालेलं आहे. तर बाकीचं करतो मी.
आणि तुम्हाला बाकीचं उद्याला दाखवतो की काय काय केलेलं आहे बा. तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच, कारण की बाकीचं डेकोरेशन मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. आत्ता एवढंच झालेलं आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तुमच्या भावाला. तर डेकोरेशन बाकीचं उद्या फायनल गणपती बसल्यावर मग दाखवेल. तर आजच्यासाठी एवढंच, बाय.